आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. भरदिवसा वळसंग येथील संगतीर्थ देवस्थान येथे मूर्ती चोरणाऱ्या चोरास स्वामींच्या आक्रोश भूमिकेने चोर पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले असून याबाबत शिवलिंगय्या स्वामी यांनी जत पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. अधिक माहिती अशी की शहाजी बाबासाहेब सोनवणे, गाव इंदापूर, तहसील इंदापूर, जिल्हा पुणे, तसेच सुधीर आप्पा निकम, इंदापूर या दोघांनी दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस मंगळवारी सकाळी गाडी नंबर एम एच पंचेचाळीस ए पी अठ्ठ्याण्णव पासष्ट घेऊन संगतीर्थ येथे रोडच्या नजदीक उभी करून ठेवली व मंदिरात दर्शनासाठी गेले असता घंटी न वाजवता देवाला नमस्कार केला व ताटामध्ये असलेली रक्कम खिशात घालत असताना स्वामी यांच्या निदर्शनास आले व अजून कोणाला तरी फोन करून माहिती सांगताना स्वामींना समजले. बाहेर ठेवलेली मूर्ती बॅगेत घातली व हे समजताच स्वामी आक्रोश भूमिका घेतली असता लोक जमा झाले व स्वामी मंदिरात चौकशी केली असता सर्व मूर्त्या अस्ताव्यस्त दिसल्या व त्यांच्या बॅगेत जनावरांना बेशुद्ध करण्याचे औषध व पावडर तसेच वेगवेगळ्या औषधांचे पाकिट सापडले. तसेच बॅगेत पक्कड, कटावणी, कटर असे साहित्य आढळून आले. त्यांना विचारले असता आम्ही मूर्ती चोरी केली आहे हे कबूल केले. यावेळी रमेश माळी, त्यांचे केंचराव वगैरे, सहादेव डोंबाळे, विश्वनाथ माळी, अनिल पाटील, सोमनाथ स्वामी तसेच ग्रामस्थ यांनी घडलेला प्रकार सांगितला. सध्या तरी मुख्य आरोपी पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सर्वत्र चर्चा आहे की यापेक्षा अधिक चोरी चोरट्यांनी तालुक्यातील वळसंग येथील शेळ्या, मेंढ्या, मोटरसायकल, जनावरे चोरली आहे. तर आणखी किती चोरी उघडकीस येणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यापुढील अधिक तपास जत पोलीस करत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.